हे बघा, आणि एका सरीने लावले आहे त्यांनी आंबट चुका. हे बघू शकता तुम्ही, आंबट चुका पण लावलेला आहे. वांग्या शे वांगे पण लावलेले आहे. हे बघा वांगे शेती. हे बघा वांग्याचं शेत आहे. आणि आमचा गडी घरी चाल घरी चालच कोराला हा जास्त. याला म्हटलं मी एक घंटा लागतं, हा ऐकायला तयार नाही. हे बघा मिरचीची लागवड, मिरची पण लागवड केलेली आहे यांनी. हे बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. हे बघा, हे मिरची लागवड केलेली आहे. मिरची लागवड अशा प्रकारे केलेली आहे त्यांनी. मिरची लागवड आणि त्याच्या शेजारी आहे वांगे आणि हे रोप पण आहे.